भीमा सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन स्वर्गीय भीमराव महाडिक यांच्या स्मृतिदिनानिमित्त व संसदरत्न राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त टाकळी सिकंदर येथील भीमा कारखाना स्थळावर भव्य भीमा केसरी कुस्ती स्पर्धा संपन्न झाल्या. यावेळी खासदार धनंजय महाडिक, आमदार यशवंत माने, उमेश पाटील, विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील, धैर्यशील मोहिते पाटील, शिवाजी काळुंगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. भीमा केसरी पदासाठी झालेल्या अंतिम कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आणि पंजाब केसरी प्रदीप सिंग जिरकपूर यांच्यातील लढतीने उपस्थितांच्या डोळ्याचे पारणे फेडले. यात महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख पुन्हा विजेता ठरला. या कुस्ती स्पर्धेच्या निमित्ताने भीमा सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर राज्यातील अनेक वस्ताद पैलवान आणि राजकीय येथे मंडळींची मांदियाळी दिसून आली. भीमा सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर चेअरमन विश्वराज महाडिक यांनी अनेक स्तुत्य उपक्रम राबवण्यास सुरुवात केली असून भीमा केसरी स्पर्धेच्या भव्य आयोजनामुळे भीमा परिवारात समाधान व्यक्त केले जात आहे.